आज आपण मऊ आणि लुसलुशीत चपात्या बनवणार आहे. दिवसभर मऊ आणि लुसलुशीत राहण्यासाठी नवशिकाऊ मुलीसाठी खास रेसिपी आहे ही. तर बघू शकताय, मी तुम्हाला मोडून आणि दाखवते. एकदम अशी लुसलुशीत चपाती झालेली आहे. चला तर मग कशी करायची ते बघूया. हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मऊ लुसलुशीत चपाती. तर मी 2.5 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. पोह्याचा चमच आहे ते एक चमचभर तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्याच्या नंतर आपण असं पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता, या पद्धतीने पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खास करून ही नवशिकाऊ मुलींसाठी रेसिपी आहे. आता याला थोडं थोडं पाणी टाकून कणिक एकदम असं मऊ भिजून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पूर्ण आता मी असं एकत्र करून मिक्स करून व्यवस्थित असं लुसलुशीत पीठ भिजून घेते. पीठ व्यवस्थित भिजवलं तरच आपली चपाती एकदम अशी मऊ लुसलुशीत होणार आहे. पिठाला एकदम चांगलं मळून घ्यावं लागते. 2 मिनिट आणि मळून घेऊया. पीठ भिजवताना थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं आहे. तर बघू शकता, पीठ पण किती छान असं भिजलेलं आहे. तर याला आपण आता काय करायचं, एक 10 मिनिट आता याला झाकून ठेवूया. तर पीठ पण छान व्यवस्थित भिजेल, आपली चपाती पण मऊ लुसलुशीत होईल. तर आता याला 10 मिनिट आपण झाकून ठेवूया आणि 10 मिनिटाच्या नंतर तर बघू शकताय, पीठ पण असं एकदम असं छान भिजलेलं आहे. आता याला चपाती आपण लाटून घेऊया. तर पाहिजे ते आकाराचा तुम्ही घेऊ शकताय. आता मी एवढा गोळा घेतलेला आहे आणि याला थोडंसं असं पिठामध्ये बुडून थोडं अगदी थोडंसं असं लाटून घेते. तर लाटून घेतल्याच्या नंतर आपल्याला याला आता तेल लावायचं आहे. तर थोडंसं असे लाटून घ्यायचं आणि लाटल्याच्या नंतर असं सगळीकडे असं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता, एवढी चपाती लाटलेली आहे आणि लाटल्याच्या नंतर असं पूर्ण कडेपर्यंत आपल्याला तेल लावायचं आहे. तेल लावल्याच्या नंतर लगेच अशी घडी करायची आहे. घडीला पण थोडंसं त्याच हाताचं तेल लावायचं आहे, जास्त एक्स्ट्रा तेल लावायची गरज नाही. तर थोडंसं मी असं कोरडं पीठ टाकलेलं आहे. तर बघू शकता, आता याला गोल साईज करायची आहे याची आणि गोल साईज करून पिठामध्ये बुडून लगेच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर चपाती एकदम असं पातळ लाटून घ्यायचं. इकडे मी तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. आता चपाती पण आपली लाटून झालेली आहे, तवा पण आता गरम झालेला आहे आणि चपाती टाकल्याच्या नंतर एकदम असं फुल गॅसवर चपाती शेकायची आहे आपल्याला. अजिबात मिडियम गॅस ठेवायचा नाही. चपाती टाकल्याच्या नंतर गॅस फुलच ठेवायचा आहे, कारण आपण मिडियम गॅसवर चपाती भाजली तर एकदम अशी वातड चपाती होते, तुटल्या जात नाही लवकर. असं फुल गॅसवर चपाती भाजून घ्यायचं आहे. बघू शकताय, मऊ आणि लुसलुशीत आपली चपाती झालेली आहे आणि टम्म फुगणारी आपल्या चपात्या पण अशा होत आहेत, बघू शकताय. तर याच पद्धतीने पूर्ण चपात्या मी असं करून घेते.
आणि वरनं तुम्हाला जर तेल आवडत नसेल चपातीला तर नाही लावलं तरी चालते, तेल नाही लावलं तरी मऊ आणि लुसलुसीत दिवसभर आहे तशी चपाती राहते. तर बघू शकताय मस्त छान अशा आपल्या टम्म फुगणाऱ्या चपात्या तयार आहेत, मऊ आणि लुसलुसीत झालेली आहेत दिवसभर. एक लक्षात ठेवायचं आहे, चपाती भाजते वेळेस गॅस फुलच ठेवायचा आहे, अजिबात मिडियम गॅस करायचा नाही. तर एकदम असे आपल्या चपात्या तयार आहेत. आता मी इकडे थंड करण्यासाठी ठेवते चपाती. तर बघू शकताय एकदम अशी झटपट होणारी अशा चपाती आपल्या तयार आहेत. तर तुम्हाला मी मोडून पण दाखवते आणि कुस्करून पण दाखवते, कसली मऊ आणि चपाती झालेली आहे बघू शकताय. आणि मोडून पण दाखवते, मस्त आतमध्ये छान असा पदर सुटलेला आहे चपातीला. तर मी असं मोडून दाखवते, बघू शकताय एकदम मऊ आणि लुसलुसीत चपाती झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.